लांडगेवाडी आरग, तालुका मिरज येथील जिल्हा मार्गावर शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले असल्याची तक्रार अपंग शेतकरी तानाजी थोरात यांनी पंचायत समितीचे BDO यांच्याकडे केली आहे. 2019-2020मध्ये ठेकेदाराने अर्धवट डांबरीकरण करून सोडून दिले आहे. कोरे वस्तीपासून पुढील रस्त्याचे काम केले नाही. या रस्त्यालगत असणाऱ्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले असल्याची तक्रार मागील 4 वर्षापासून करीत आहेत. मात्र याची साधी चौकशी करण्यासाठीही अधिकारी आले नाहीत. रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या ओढा पात्रामध्ये सिमेंटच्या पाईप थोरात यांनी टाकून शेतात जाण्यासाठी रस्ता केला होता. त्या पाईपांची मोडतोड करण्यात आली आहे. जिल्हा मार्गावर शासनाच्या अनुदानातून डांबरीकरण करण्यात आले आहे. मात्र या रस्त्यावर अतिक्रमण करून रस्ता बंद करण्याचा प्रकार केला आहे. या परिसरात ऊस शेती असल्याने कारखान्याला ऊस पाठवण्यासाठी अडचणीचे बनले आहे. मोडतोड करण्यात आलेल्या सिमेंटची पाईप घालून त्यावरील रस्त्यांची पूर्ववत करून भरपाईची मागणी तानाजी थोरात यांनी केली आहे.
मी तानाजी थोरात बोलतो आहे. मी तहसील साहेबाला, पंचायत समितीला, तहसीलदारांना आणि पोलीस हेडक्वार्टरना 4 वर्षापूर्वी अर्ज देऊन 23ला दिला आहे, 24ला दिला आहे, परवा पंचायत समितीला 7 तारखेला दिला आहे, 1 तारखेला दिला आहे, तहसीलदारला दिला आहे. अद्यापही कोणी माझा रस्ता दखल घेतली नाही. माझा ऊस रानात पडून राहिला आहे. ओढापात्र हे सरकारी असतं का खाजगी असतं आणि सरकारी रस्त्यावर सरकारी असतो का खाजगी असतो ते मला समज द्यावी व माझं अतिक्रमण असलं तर मी काढून घ्यायला तयार आहे. पण सिमेंटच्या पायपा माझ्या फोडल्यामुळे माझी बरीचशीच नुकसान व्हायला. माझा 3 वर्ष झालं ऊस राहिला, मी अपंग झालो आहे. त्यामुळे माझी शेती पडून राहिल्या, माझं आर्थिक टंचाई झाल्या, माझं कुटुंब व्यवस्थित व्हायची पाळी आल्या. माझा मुलगा लहान असून माझ्या बायकोला BP, sugar, साखर सगळी झालेली आहे. मला लकवा मारलेला आहे. तर या सरकारी अधिकाऱ्यांनी माझ्या लक्ष देऊन माझ्यावर सर माझा ऊस जाण्याची कृपा करावी.